महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे नेते आणि पालघर ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रोडे यांच्याकडे अठ्ठावीस मे रोजी झालेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त ठाण्यात संग्रहालयरूपी स्मारक उभारण्याची मागणी केली आहे सावरकरांचे ऐतिहासिक योगदान आणि विचारधारा भारतीय स्वातंत्र्य चळवळीत अत्यंत महत्त्वाचे होते त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी या स्मारकाची आवश्यकता आहे सावरकरांच्या विचारधारेत सामाजिकतेचा संदेश आहे जो आजच्या काळात अत्यंत आवश्यक आहे ठाणे हे ऐतिहासिक शहर असून येथे स्मारक उभारणाऱ्या शहराची सांस्कृतिक ओळख अधिक उज्ज्वल होईल हे स्मारक ठाण्यातील पर्यटनाला चालना देईल ज्यामुळे पर्यटकांना सावरकरांची कथा आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीबद्दल माहिती मिळेल स्मारकाच्या स्थापनेमुळे ठाण्यातील नागरिकांना सावरकरांच्या कार्याची आठवण राहील आणि त्यांचे विचार पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवता येतील या स्मारकाच्या निर्मितीमुळे ठाण्याच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाला एक नवा आयाम मिळेल असंही जाधव यांनी स्पष्ट केलंय याप्रसंगी ठाणे अध्यक्ष रवींद्र मोरे ठाणे जिल्हा सचिव नैनेश पाटणकर पवन पडवळ विनायक नलावडे उपस्थित होते